त्याच्यानंतर आषाढी एकादशी यात्रा पालखी सोहळा दोन हजार पंचवीस दरवर्षी पांडुरंगाच्या दर्शनाच्या निमित्तानं देहू आणि आळंदीवरून संत तुकाराम महाराज आणि संत माऊली महाराजांची पालखी जाते ती पुणे सातारा सोलापूर आणि तुकाराम महाराजांची पुणे सोलापूर अशी ती पालखी जाते तर त्याच्याबद्दल स्वतः राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली चीफ सेक्रेटरींनी बैठक घेतली पालकमंत्र्यांनी बैठक घेतली विभागीय आयुक्त एकदा एका पालखी मार्गाने सोलापूरपर्यंत गेले आणि दुसऱ्या पालखी मार्गाने परत पुण्यापर्यंत आले त्यांनी पण त्याच्याबद्दलचा आढावा घेतला आज पण आम्ही मला काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की दादा एकदा तुमच्या उपस्थितीमध्ये बैठक घ्या आपण वेगवेगळ्या मानाच्या पालख्या आहेत त्यांची पण बैठक माग झालेली आहे ह्या सगळ्यांच्या सूचनेचा आदर प्रशासनाने के केलेला आहे राज्य सरकारने त्याच्यामध्ये यंत्रणेवर जबाबदारी टाकलेली आहे राज्य सरकारने ह्याला लागणारा निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे आणि ज्या आता मात्र दरवेळेपेक्षा पाऊस काळ मे मध्ये पण चांगला पडलाय जूनला पण पडायला लागला आहे त्याच्यावर पाऊस काळ ज्यावेळेस चांगला पडतो त्यावेळेस आमचा वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणावर येतोच परंतु आमचा शेतकरी पण मोठ्या प्रमाणावर येतो कारण त्यांच्या पेरण्या वगैरे उरकलेल्या असतात त्याच्यावर संख्या वाढण्याची शक्यता आहे दिवे घाटामध्ये काम चाललेलं आहे दिवे घाट आत्ता सात मीटर उंदीचा सा आहे तो एकवीस मीटर उंदीचा आपण करतोय ते काम सेंट्रल गवर्नमेंटच्या नॅशनल हायवे डिपार्टमेंट करत आहे तर तिथं थोडस या वर्षी काम पूर्ण होत नाही यावेळेस कुठेही वारकरी संप्रदायाला दिवेघाट चढत असताना अडचण येणार नाही वाहनांना अडचण येणार नाही वर लोक बघा घाटावर वर, वर बसून डोंगरावर बघत असतात तिथून कुठला दगड वगैरे ढासळू नये कारण तो एवढा काही कठीण हे नाहीये खडक नाहीये तो हार्ड रॉक नाहीये त्याच्यामुळं तिथं जी काही खबरदारी जे अनधिकृत बोर्ड आहेत म्हणजे फ्लेक्स लागतात लागता ते जाहिरात लागतात त्याच्याही बद्दल सांगितलेलं त्या सगळ्या काढून टाकायला आणि ज्या ॲथोराइज आहेत त्यांचं आपण स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यायला सांगितलेलं आहे ह्या अशा बऱ्याच गोष्टी आजच्या चर्चेतनं पुढं आल्या आणि त्याच्याबद्दलची बरीचशी चर्चा आम्ही केली आणि त्याच्या ज्या काही सूचना इवन आपली टाटाची रेल्वे आपली ते मेट्रो पुण्यात शिवाजीनगर होऊन सिंजवडीला जाते तिथं पण मध्ये काम कारण पुण्यात जे एकदा दोन्ही पालख्या आल्या मला वाटतं एकोणीस का वीस वीस तारखेला बघते पुण्यामध्ये आहेत तर त्यावेळेस पुण्यातनं बाहेर पडताना वारकरी कुठल्याही रोडनी बाहेर पडून मग आपल्या जेजुरी रोडला लागतात माऊलीच्या पालखीला हडपसरवरून आणि इकडं हडपसरवरून इकडं पाटस रोडला लागतात त्याच्यामुळे त्या सगळ्याचा आढावा आम्ही तास दीड तास घेतला दोन्ही कलेक्टर आपले हे जे सोलापूर आणि सातारचे कलेक्टर सीओ एस पी असे सगळे तिथले हजर ठेवलेले होते वीसीवर आणि बाकीचे इथं होते आणि करोनाची मिटिंगच्या बद्दलची बैठक जी झाली त्याच्यात मात्र विभागाचे पाचही कलेक्टर सीओ आयुक्त विभागीय एस पी अशा सगळ्यांनाच हजर ठेवलेलं होतं ते सीवर आम्ही ती मिटिंग घेतली त्यांचं पण काय म्हणणं आहे त्या चार जिल्ह्यांचं ते पण ऐकून घेतलं आणि त्याच्यातून काय पुढं कसं जायचं त्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही आषाढी एकादशीची पण यात्रा पालखी सोहळा हा व्यवस्थितपणे पार पाडला जावा तिथं कुठल्याही प्रकारची अडचणी नाही यावेळेस आम्ही काही चेंजेस केलेले उदाहरणार्थ आमच्या पिंपरी चिंचवडची हद्द संपली की पुण्याची हद्द सुरू होते हद्द संपली की तो पोलीस आमचा विभाग तिथला ति लगेच बाजूला जातून दुसरा येतो आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही थोडंसं पुढपर्यंत जावा प्रत्येक पिंपरी चिंचवडनी पुण्याच्या हद्दीत पण अर्धा किलोमीटर एक किलोमीटर जावं पुणे शहरावाल्यांनी ग्रामीणमध्ये पण अर्धा एक किलोमीटर पुढे जावं पुणे ग्रामीणवाल्यांनी पण तिकडं अर्धा एक किलोमीटर पुढं साताऱ्यामध्ये शिरावं साताऱ्यावाल्यांनी पुढं सोलापूरपर्यंत जावं असं आम्ही नियोजन केलेलं आहे म्हणजे मधल्या काळात ज्यावेळेस हद्द संपती त्यावेळेस लगेच हे म्हणतात नाही आता माझी हद्द संपली आणि ते पुढचे नाही आले की मग पंचायत होती तर त्या गोष्टी सगळ्यांनीच एकोप्यानी मान्य केल्या आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित चर्चा होऊन आम्ही या सगळ्याच्या अडीअडचणी दूर करण्याचा निर्णय घेतला आणि जी जबाबदारी त्या ता टाटावर टाकलेली आहे त्यांना सांगितलं की सोमवारपर्यंत हे झालं नाही सोमवारपर्यंतची मुदत त्यांनी घेतलेली आहे आज सुट्टी आहे उद्या सुट्टी आहे जरा वेळेस काम ट्रॅफिक कमी असल्यामुळे जास्त करता येतं तर त्यांना जे काही अडथळे आहेत ते दूर करायला सांगितलेले ते त्यांनी दूर केले नाही पालखीपर्यंत ते उरकलं नाही पालखी आपल्या शहरात येईपर्यंत तर त्यांना दहा कोटी रुपये दंडाची नोटीस मी पी एम आर डी एचे योगेश मसेंना द्यायला सांगितलेली आहे त्या प्रकारे त्यांना नोटीस आता जाईल त्यांना सम त्यांची पण लोक होती म्हणजे काय होतं एकदा आर्थिक ओशिष लागणार म्हणल्यावर माणूस जरा काम हातपाय हलवून करतो अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत